साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यामध्ये कोसळलाय. या घटनेचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने 1 सप्टेंबर रोजी सकाळी राहुरी फॅक्टरी इथे शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक घालून पुतळा कोसळल्याच्या घटनेचा निषेध करणाऱ्या आंदोलकांना दमबाजी करणारे नारायण राणे आणि निलेश राणे यांच्या प्रतिमेस जोडे मारून संताप व्यक्त करण्यात आला. शिवसेना जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तालुका प्रमुख सचिन मसे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. प्रारंभी जय भवानी जय शिवाजी असा जयघोष करत छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास दुग्ध अभिषेक घालून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर नगर मनमाड रस्त्यावरती नारायण राणे आणि निलेश राणे यांच्या प्रतिमेस जोडे मारून निषेध करण्यात आला. यावेळी हमीद पटेल, दत्तात्रय कडू, सुधीर झामरे तसेच सुनील शेलार, पोपट शिरसाट, शहाजी वराळे, अनिल खपके तसेच गणेश खेवरे, विलास खपके, रतन खोळे, विठ्ठल कोळसे, सचिन क्षीरसागर, गणेश जाधव, शरफरुद्दीन पठाण, भारत मोरे तसेच दिगंबर कदम, मधुकर म्हसे, सोमनाथ हार्दे, काकासाहेब शिंदे, रोहित शिंदे, श्याम नान्नोर, भरत धोत्रे, सोमनाथ लोंढे, दिगंबर कोहकडे, अरविंद सोनवणे, अमोल कुऱ्हाडे, विठ्ठू राऊत आदींसह शिवसैनिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आम्ही महाराजांचा दुग्ध अभिषेक केला. आपण पाहत आहोत, थोड्या दिवसापूर्वी राजकोट किल्ल्यावरती महाराजांचा जो पुतळा या असंवेदनशील सरकारने बसवला होता, तो बांधल्यानंतर, अनावरण केल्यानंतर 8 महिन्यातच कोसळला आणि कोसळल्यानंतर या सरकारला थोडीही लाज नाही आणि त्यांचे मंत्री असे काही वक्तव्य करतात की काही वाईट घडलं यातून काहीतरी चांगलं घडेल, म्हणजे यांना वाईट घडायची हे सरकार असं मला वाटतं वाटच पाहत आहे काहीतरी. त्याच्यानंतर काही आता महाराष्ट्रात आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज या महाराष्ट्रात काय चाललं आहे, बलात्काराच्या घटना रोज रोज घडत आहेत, महाराजांचा पुतळाही आता कोसळला. तर या आम्ही शिवसेनेच्या वतीने आज इथं निदर्शन करून त्या राणे पण तो कोंबडीचोर बोलला की इथं जो महाराजांच्या विरोधात जो शासनाच्या विरोधात घोषणा देईन त्यालाही डांबून ठेवून आम्ही मारून टाकू, अशाही रासरोजपणे धमक्या देत आहे. असं या सरकारमध्ये चाललं आहे काय? तर आम्ही या सरकारचा आणि त्या नारायण राणेंचा वगैरे आम्ही निषेध करतो आणि सरकारने पाय उतार व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. यांचा आम्ही राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
उभ्या महाराष्ट्राला नव्हे तर ह्या देशाला माहिती आहे गोकुळ अष्टमीच्या दिवशी काय घडलं ते. आणि ते घडत असताना महाराष्ट्राची अस्मिता अक्षरशः पायदळी तुडवल्या गेल्या. महाराष्ट्राच्या भावना अत्यंत दुर्दैवीपणे दुखावल्या गेल्या. उभा महाराष्ट्र जागृत झाला, देश जागृत झाला. या निर्दयी सरकारने ज्या पद्धतीने महाराजांचा पुतळा बनवला आणि तो कोसळला, त्या पुतळ्याची जर तुम्ही माहिती घेतली तर 2 कोटी 40 लाख रुपयाचा फक्त एक पुतळा होता आणि त्या पुतळ्याच्या मध्ये कापूस आणि प्लॅस्टिक आणि कागद घातले होते. अशा पद्धतीचा पुतळा एवढ्या मोठ्या युगपुरुषाचा, महापुरुषाचा त्या ठिकाणी या महायुतीच्या सरकारने केला आणि देशाच्या पंतप्रधानांनी घाई गडबडीत त्याचं भूमिपूजन अनावरण केलं आणि त्यांना अनावरण करण्यासाठी अजिबात वेळ पुतळ्याला बनवायला दिला नाही. आणि जो कोणी पुतळा बनवला तो सुद्धा या सरकारमधल्या नेत्यांचा जवळचा माणूस होता, त्याला अनुभव नव्हता. तुम्ही जर एकीकडे बघितलं की असे पुतळे बनवताना 2-2 3-3 वर्ष लागतात, पण हा एकदम अल्पावधीत हा पुतळा बनवण्यात आला. 2 कोटी 40 लाख रुपयाचा पुतळा 65 ठिकाणी वेगळे वेगळे पार्ट बनवून हा पुतळा तिथं नेण्यात आला आणि त्या ठिकाणी हा पुतळा उभा केला. ज्या वेळेला पुतळा बनवला होता तेव्हा सुद्धा महाराजांचा एक हात तिकडून निखाळला होता. तुम्ही जर पुतळा चांगला बघितला तर तुम्हाला लगेच कळेल की पुतळा दिसताना तो महाराजाचा पुतळा सुद्धा वाटत नव्हता. म्हणजे या सरकारने जाणून बुजून महाराजाची जी अस्मिता महाराष्ट्रावर आहे ती पायदळी तुडवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि पंतप्रधान त्या ठिकाणी आले, जे हेलिपॅड पंतप्रधानासाठी बनवलं त्या हेलिपॅडची तात्पुरतं हेलिपॅडची किंमत आहे 2 कोटी 50 लाख रुपये आणि पुतळ्याची किंमत आहे 2 कोटी 40 लाख रुपये. अशा पद्धतीने एक भावना दुखवण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. त्यांना आज आम्ही नारायण राणे व त्याच्या त्या बेवड्या मुलाला आज या ठिकाणी रस्त्यावर जाऊन जोडे मारले. प्रथमतः आम्ही महाराजांचा दुग्ध अभिषेक केला, नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, त्याच्यानंतर हार वगैरे घालून विधिवत पूजा केली आणि पूजा करून महाराजांना नतमस्तक झालो. महाराजांची माफी मागितली, क्षमा मागितली की महाराज, आमच्या महाराष्ट्रात असे नतदर्शक जन्माला आले, त्यांना त्यांची सजा मिळालीच पाहिजे. परंतु सर्वांच्या वतीनं, सगळ्या महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही आज शिवसेनेची भूमिका या ठिकाणी मांडली व महाराजांची माफी मागितली आणि नतमस्तक झालो.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.